महाराष्ट्रातील नवी मुंबई येथून बेपत्ता झालेल्या 19 वर्षीय तरुणीच्या मृत्यूप्रकरणी धक्कादायक खुलासा आला आहे. गेल्या एक महिन्यापासून बेपत्ता असलेल्या वैष्णवीच्या हत्येचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलंय. वैष्णवी नावाच्या तरुणीची तिच्याच प्रियकराने गळा आवळून हत्या केली. नंतर प्रियकराने स्वतः आत्महत्या केली होती. खून करणाऱ्या तरुणाच्या मोबाईलमध्ये पोलिसांना व्हॉइस नोट सापडली. यात त्याने फक्त 2 मिनिटे, जास्त त्रास होणार नाही, मग आपण दुसऱ्या आयुष्यात प्रवेश करू असं म्हटलं होतं. खारघरमध्ये 24 वर्षीय आरोपी वैभव बुरंगले याने वैष्णवीची हत्या केली असं पोलिसांनी सांगितलं आहे. खून केल्यानंतर त्याने तिचा मृतदेह तेथेच टाकून दिला. नंतर स्वतः त्याने रेल्वेखाली धावून आत्महत्या केली. 19 वर्षीय वैष्णवी बाबर आणि वैभव बुरंगळे हे नवी मुंबईतील कळंबोली परिसरात राहत होते. दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं. त्यांना लग्न करायचं होतं, पण घरच्यांचा त्याला विरोध होता.